Sindhudurg जिल्ह्यातून ठाकरे सेना ही हळूहळू आता कमकुवत होताना पाहायला मिळते. अनेक ठिकाणी जे पदाधिकारी आहेत ते मात्र भाजपमध्ये प्रवेश करताना पाहायला मिळते. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः माजी आमदार वैभव नाईक आहेत. साहेब, सिंधुदुर्गामध्ये आपण नेतृत्व करता उद्धव बाळासाहेब पक्षाचं, पण मात्र जे पक्षामध्ये तुमचे कार्यकर्ते होते ते मात्र आता भाजपमध्ये हळूहळू प्रवेश करायला लागले. अशी परिस्थिती का व्हायला लागली?
खरं तर काही कार्यकर्ते शिवसेना सोडून भाजप शिंदे गटामध्ये जात आहेत ही वस्तुस्थिती आहे. परंतु हे कार्यकर्ते जात आहेत, मतदार आणि कार्यकर्ते जात आहेत, ते नेते जात आहेत, परंतु मतदार आणि कार्यकर्ते हे आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहेत. कालच्या विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा आज अनेक कार्यकर्ते आपल्या परीने काम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये करतायत आणि शिवसेनेला ही परिस्थिती काही नवीन नाही आणि निश्चितपणे या परिस्थितीत सुद्धा शिवसैनिक मार्ग काढतील आणि पुन्हा एकदा जिल्ह्यावर स्वबळावर शिवसेनेची ताकद निर्माण होईल असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, सिंधुदुर्गामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे पक्ष आहे आपलं सिंधुदुर्गामध्ये कुठेतरी कमकुवत होताना पाहायला, म्हणजे कुठेही पक्ष बांधणी कुठेतरी ढासळलेलं असे पाहायला मिळते. काय वरिष्ठांवर लक्ष दिलं जात नाही का?
खरं तर आपण बघितलं असाल की आज सत्ता नसल्यामुळे काही लोक जातील. आज सत्तेत येणाऱ्या लोकांना, सत्तेत असलेल्या लोकांना वाटतात की जे लोक आपल्याकडे येत आहेत ते आपल्या प्रेमापोटी येत आहेत, परंतु ते तुमच्या प्रेमापोटी येत नाहीत तर ते सत्तेमुळे येत आहेत, एवढं त्यांनी ध्यानात घ्यावं. आणि त्यामुळे शिवसेनाची फळी ही कुठेही कमकुवत होत नाहीत. सत्तेतनं येणारे लोक असतात ते सत्तेतनं इकडे तिकडे जात असतात, त्यामुळे शिवसेनेमध्ये कुठलाही फरक होत नाही आणि होणार नाही.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका म्हणजे नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, काय तुमची रणनीती असेल किंवा आणि कशा प्रकारे तुम्हाला यश असेल या निवडणुकीमध्ये?
या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना निवडणूक लढवेल. ज्या ठिकाणी तिथल्या स्थानिकांना युती करण्याची शक्यता असेल त्या पक्षाचे स्थानिकांना अधिकार देण्यात येतील आणि ही आम्ही निवडणूक ताकदीने लढू.
नक्की स्थानिक स्वराज्य जे निवडणूक आहे ते मात्र आम्ही ताकदीने लढू असा विश्वास जो आहे मात्र माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला आहे. Anant Patade, TV9 Marathi, Sindhudurg.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.